अनगर इथे जुगार अड्ड्यावर टाकण्यात आलेल्या छाप्यात एक कोटी तीन लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला, तर तब्बल अडतीस जणांना ताब्यात घेण्यात आलं.
अनगर येथील लोकनेते पॅलेस या दुमजली जुगार अड्ड्यावर मंगळवारी रात्री पोलिसांच्या विशेष पथकानं छापेमारी केली असता यावेळी दोन लाख सव्वीस हजार रुपयांची रोकड आणि सहा चारचाकी वाहनं, चाळीस मोबाईल अशी एक कोटी तीन लाख सहा हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अनगर ते माढा या रोडवर अनगरपासून अर्धा किलोमीटर अंतरावर असलेल्या लोकनेते पॅलेस या दोन मजली इमारतीत जुगार चालत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस अधीक्षक शुभम कुमार यांच्या नेतृत्वाखालील पोलीस पथकानं मंगळवारी पावणे नऊ वाजण्याच्या सुमारास लोकनेते पॅलेस या ठिकाणी छापा मारला. अडोतीस लोक तिरोट खेळताना आढळून आले. यावेळी Mahindra Thar, Mahindra X U V, Swift Dzire, Volkswagen अशा सहा चारचाकी गाड्या आणि चौदा लाख अकरा हजार रुपये किमतीचे चाळीस मोबाईल फोन असा एकूण एक कोटी तीन लाख सहा हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.